बीड येथील मारहाण प्रकरण संपूर्ण राज्यात गाजत आहे. आता सुरेश धस यांच्या नजीक असलेला Satish bhosale याने दीड वर्षांपूर्वी एका व्यक्तीला बॅटने जबर मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्या घटनेतील मार खात असलेला कैलास वाघ हा सिंदखेड राजा तालुक्यातील माहेरखेड या गावातील रहिवासी आहे. कैलास वाघ हे बीड जिल्ह्यातील एका गावात पोकलँडवर ऑपरेटर म्हणून काम करत होता. त्या कामाचे पैसे दिले नाही म्हणून कैलास वाघ घरी माहेरखेडला निघून आला होता. तेव्हा बीड जिल्ह्यातील काही सात आठ जण कैलासच्या घरी येऊन त्याला बीड जिल्ह्यात घेऊन गेले आणि तिथे बेदम मारहाण केली. आतोनात दहा दिवस अत्याचार केले, हालहाल केले, डोक्यावरील केस उपटले, पाय मोडला, अवघड ठिकाणी पेट्रोल तिखट टाकले, कपडे काढून मारले. त्यानंतर कैलास वाघ पळून आला आणि जीव वाचवला. तेव्हाच सिंदखेड राजा पोलिसात कैलास वाघने तक्रार दिली होती. मात्र त्यावेळी पोलिसांनी कुठलीच दखल घेतलेली नाही. आता आमदार सुरेश धस यांना भेटायचंय, त्यांना हा सर्व प्रकार सांगायचा असल्याचं कैलास म्हणतो. तसेच जर आरोपींना फाशीची शिक्षा करावी अशी मागणी वाघ यांनी केली आहे. Tejwarta news network, Buldhana.
हाय आहे. लपवायचं नाही. हो.
माझी आई.
हो का?
हा, महाराज धमकी दिली यांना पण बंदूक वगैरे दाख.
ऐकून घ्या.
हो का? तुम्हाला पण धमकी दिली का?
हा, मला आम्हाला सगळे
हं, मला बी धमकी दिली. आमच्या घरात आलते ते.
काय म्हणे?
घरात येऊन
म्हणे काय म्हणे अं, काहून असं आहे फलानं बिस्तानं, बंदूक काढली आम्हाला त्यानं, बंदूक दाखविली.
हां. बरं, कोण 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 दाखवली बंदूक?
आमच्या घरात आलते ते. ते माणसाने तिथल्या बीडच्या माणसानं.
हो का?
हा, म, बंदूक दाखविली लगे आपला चुलत भाऊ हे बंदी इथं होते ना.
उचलून नेलं परत यांना.
काय नाव नाव माहीत होतं त्याचं काय तर?
हं?
ज्ञान ज्ञानेश्वर खेडकर.
ज्ञानेश्वर खेडकर आणि रवी साहेब आहे,
ते मला नाव साहेब, मला नावच माहिती नाही. आपण कशाला नाव विचारावं त्याचं?
रवी साहेब आणि ज्ञानेश्वर खेडकर
हो का?
ते कुठलची आपण कुठलची, माणसाचे नाव विचारेन का बाई लक्ष्मी?
हे दोन नाव आमचे समजा लक्ष आहे.
हं?
किती लोक होते आलेले?
बाकीचे चार पाच जण, सहा जण होते ते.
ते चार पाच जण सहा जण होते जवळजवळ.
स्टार्टिंग आले तिथे आणि नंतर मग यांना उचलून नेलं त्यांनी.
हा,
हो का?
हां,
आम्ही मग धमकी घातली मात्र त्यानं मला मला आम्हाला बंदूक बी दाखवली त्यानं.
पैसे होते यांचे कामाचे द्यायचे दोन लाख रुपये
हो का? मग तुम्ही पोलीस स्टेशनला काही तक्रार दिली होती का?
दिली ती ना तक्रार दिली.
नाही बापा, आपण मी नाही दिली.
तक्रार दिली. काय झालं होतं नेमकं, काय घटना झाली?
मी त्यांच्या मशीनवर कामाला होतो. त्यांचे माझेच पैसे त्यांच्याकडे होते, दोन दोन अडीच लाख रुपये. त्यांना म्हणलं बा तुम्हाला मला द्यायचे नाही पैसे देऊ नका, विनाकारण मला अटॅच करू नका. पण त्यांनी अटॅच केलं, मला इथून सनी नेलं सिंगराजा पोलीसमध्ये. सिंगराजा पोलीसमध्ये वापस आलो पुन्हा आणखीन डबल त्यांनी मला इथून उचललं, ने बीडमध्ये नेलं. माझ्या आव आगोळ ठिकाणी काय काय टाकलं तर मी तुम्हाला सांगितलं ना सर, पहिले सांगितलं का नाही? पेट्रोल टाकलं, सगळं केलं सगळं केलं. तर मी त्यांना म्हणलं बाबा इतकी मारहाण करू नका. तर त्यांनी सोडत नाही. माझ्या घरी येऊन सर त्यांनी दाखवली पिस्तूल. माझ्या आईला दाखवली ना. आता तुम्हाला माझी आई बोलली का नाही? माझ्या आईला दाखवली ना.
हां,
काय मागणी आहे तुमची आता?
माझ्याकडे मागणी फक्त त्यांना फाशी शिक्षा व्हा- व्हायला पाहिजे.
नाही, हे जे मारहाण करणारे हे लोक कुठले होते, किती लोक होते साधारण?
हे एकच आपलं अं, एक माणूस आहे ज्ञानेश्वर खेडकर बरं का, आणि दुसरा आहे महेश, आणि डबल बाकी मी हे दोन माणसं ओळखतो, बाकीचे मला काही माहीत नाही. आणि एक रवी जायाबाई सायकोडते त्यांचा.
बरं.
हां.
हे सगळ्यांनी मारहाण केली तुम्हाला?
हां, टोटल.
बीडमध्ये?
नाही, अंत आंतर काय आंतरवाडी काही आहे ते?
बीड जिल्ह्यात?
हं?
बीड जिल्ह्यात.
हां, बीड जिल्ह्यामध्ये.
तुम्ही तिकडे काम करताय ना ऑपरेटर मशीनवर?
हां. हां.
मग आता या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती का?
त्यांनी त्यां- त्यांनी माझे तर पैसे दिलेच नाही, पण ने- ने- नेमके माझ्या हाता हातापाय म्हणून टाकले आणि डबल घरी येऊन धमकी राहिले ते. म्हणजे ते गुंडे आहे का रे? मग ते आणि सुरेश धसचं नाव ते राहिलं ना, सुरेश धस म्हणून राहिलं, तिथं बातमी कोणती आली की सुरेश धसचे कार्यकर्ते. मग सुरेश धसचे कार्यकर्ते ना ते, त्यांचं नाव म- माझा संबंध व्हायला पाहिजे आता. त्यांना बोलू आपण सुरेश धसला, आमदार साहेबाला, आमदार आहे ना ते, भाजपचे आमदार आहे ना ते, त्यांना बोलू आपण काय.
ओके.
ठीक.